निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनी मर्यादित च्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. केंद्र शासनाच्या ऊर्जा मंत्रालयाने निश्चित केलेल्या मानांकनामध्ये शंभरपैकी त्र्याण्णव गुण मिळवून देशात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी महावितरणचे अभिनंदन केले. तसेच ‘मागेल त्याला सौर कृषी पंप’ योजनेच्या निकषांबाबत शेतकऱ्यांकडून आलेल्या मागण्यांचा विचार करून आवश्यक बदल करीत मार्गदर्शक सूचना तातडीने काढाव्यात, असे निर्देशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांकडून निकष बदलण्याची मागणी होत आहे. यासाठी ऊर्जा विभागाने निकष बदलाच्या मागण्या गांभीर्याने लक्षात घेऊन कार्यवाही करावी. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनीने काम करताना महावितरण, महापारेषण व महानिर्मिती यांच्याशी संवाद अधिक वाढवावा आणि कामे गतिमान करावीत, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले.